चला तर मग आज आपण बनवणार आहोत वेज मंनचुरियन. मुलांना ही भाजी खूप आवडते. हा एक चायनीज पदार्थ आहे, तर खूप टेस्टी होतो. जर आपण स्वतःच घरी बनवला तर खूपच छान, मुलांना हे पदार्थ आवडतात. तर मी घेतले आहे कांद्याची पात घेतली आहे, कोबी घेतली आणि गाजर दोन्ही किसून घेतलेले आहेत. छान बारीक बारीक किसून घ्यायचे आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकून पाच मिनटं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे त्याला पाणी सुटतं. ते सगळं पाणी काढून टाकणं जरुरी असतं, कारण त्याच्यात पीठ घातल्यानंतर त्याला खूप पीठ लागू शकतं, त्याच्यामुळे नुसतं पिठाचे गोळे झाल्यासारखे वाटतील, म्हणून आपण त्याचं पाणी काढून घालायचं आहे. तर बघू शकता त्यात थोडासा कांदा घातलेला आहे. कांदा घालून आता ही भाजी आपण पिळून घेणार आहोत. तर हे बघा भरपूर त्याच्यातून पाणी निघतंय, तर आपण हे सगळं पाणी काढून टाकायचं आहे. त्याच्याने भाजी सुकी झाल्यानंतर त्याच्यात कमी पीठ लागतं आणि आपले व्हेज मंचुरियनचे बॉल खूप छान होतात. तर बघू शकता हे बघा पाणी सगळं काढलेलं आहे. तर आता आपण पाणी काढून झाल्यानंतर हे बघा सुकी सुकी अशी भाजी झालेली आहे. त्याच्यात आपण आलं लसूणची पेस्ट घालतोय, थोडी नंतर आपण रश्श्यासाठी ठेवणार आहोत. तर बघू शकता दोन मिरच्या घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आता हे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे दोन चमचे. आपल्याला हे पीठ थोडं थोडं घालून भिजवून घ्यायचं आहे, कारण कमी जास्त लागू शकतं. आपण किती पाणी काढलं आहे त्यातलं त्याच्यावर अवलंबून असतं ते पीठ घालणं. तर दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. एक छोटा चमचा मी मिरी पावडर घातलेली आहे आणि एकदम पाव चमचा मी त्याच्यात घातला आहे लाल तिखट आणि मीठ तर एकदम थोडंसं घातलं आहे, कारण की आपण भाजीमध्ये सुद्धा मीठ घालून ठेवलं होतं आणि जे आपण सॉस त्याच्यामध्ये घालणार आहोत त्याच्यातसुद्धा खूप सारं मीठ असतं, त्यामुळे मीठ अगदी सांभाळून घालायचं आहे. आता याच्यात आपण घालतो आहे चिली सॉस आहे, त्याच्यात चिली सॉस घालत आहोत. त्याच्यानंतर रेड चिली सॉस घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पाऊचमध्ये सुद्धा भेटतात. हा सुद्धा आपण एकच चमचा घालणार आहोत. आणि आता घालतोय आपण soya sauce, dark soya sauce घालायचा आहे. सध्या आपण दोन चमचे घालत आहोत. तर आपला हा चमचा थोडासा मोठा आहे, तर तुम्ही बघू शकता. सॉसमुळे आपली भाजी थोडी ओलसर होते, त्याच्यामुळे नंतर आपल्याला थोडं थोडं पीठ घालून ह्याचा छान गोळा करून घ्यायचा आहे. जसे आपले बॉल बनतील त्याप्रमाणे त्याचा आपण एक गोळा बनवून घेऊया. तर बघू शकता थोडासा त्यात मैदासुद्धा घालायला लागला. हे बघा अशा पद्धतीने आपण छान त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर छोटे छोटे बॉल आता आपण बनवून घेऊया.
छान असे आपले बॉल झालेले आहे. भाजी जास्त दिसत आहे तर भाजीच मुलांच्या पोटात गेली पाहिजे म्हणून आपण जास्त भाजी घेतलेली आहे त्याच्यामध्ये. तर अशाच पद्धतीने आपण सर्व बॉल आता बनवून घेणार आहोत. तर आपलं हे वेज मंनचुरियन खूप छान होणार आहेत. बघा, मी घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर, दीड चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी मी तेच घेतलेलं आहे जे भाजीतून आपण काढून घेतलं, ते पाणी टाकून देण्यापेक्षा आपण तेच पाणी वापरायचं आहे, कारण की आपण भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. तर आता हे बघा, हे बॉल आपण छान परतून घ्यायचे आहे. सुरुवातीला गॅस फास्ट ठेवायचा आणि नंतर बारीक गॅसवरच आपल्याला हे तळायचे आहेत, कारण त्याच्यामध्ये पीठ असतं, भाज्या पण कच्च्या असतात, त्याच्यामुळे बारीक गॅसवर, मंद गॅसवरच आपण हे बॉल छान असे तळून घ्यायचे आहेत ब्राऊन होईपर्यंत. बघू शकता छान असा कलर आलेला आहे, ब्राऊन झालेले आहेत. अशाच प्रकारे सर्व आपण तळून घेणार आहोत. आता आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि भरपूर असा लसूण बारीक कापून घालायचा आहे, ठेसून घालायचा नाही, कापून घालायचा आहे. मिरच्या दोन याच्यामध्ये घातलेल्या आहेत, मिरच्या तुम्ही लांब लचक घालू शकता, मी बारीक कापलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत कांदे आणि तीन प्रकारच्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत. ढोबळी मिरची असते ती, लाल, पिवळी आणि हिरवी. ह्याच्यामध्ये मग थोडीशी आपण टाकलेली आहे कांद्याची पात आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता छान असे कलर दिसत आहेत, खूप छान होणार आहे आपले वेज मंनचुरियन डिश. तर लसूण आणि आल्याची पेस्ट मगाशी थोडीशी राहिलेली ती याच्यामध्ये घातलेली आहे, कारण हा ही ग्रेव्ही होण्यासाठी खूप जरुरी आहे. लसूण आणि आलं खूप याच्यात वापरलं जातं. तर बघू शकता रेड चिली सॉस पुन्हा आपण एक चमचा घालत आहोत त्याच्यामध्ये. ग्रीन चिली सॉससुद्धा आपण घालायचा आहे आणि सोया सॉससुद्धा आपण याच्यात घालणार आहोत. तर बघू शकता याच्यात सध्या आता दोन चमचे घालत आहोत, तुम्ही नंतर टेस्ट करून थोडासा जास्त वाढवू शकता. तर आता आपण दोन चमचे घातलेले आहे, कारण की तुम्हाला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, कशी ग्रेव्ही पाहिजे त्याच्यावर तुमचं अवलंबून असतं. तर मी अर्धा चमचा याच्यात पुन्हा एक मिरी पावडर घातलेली आहे आणि जे आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून घेतलेलं ते आता आपण घालत आहोत. तर कॉर्नफ्लॉवर टाकलं की ते लगेच घट्ट व्हायला सुरू होतं, त्याच्यामुळे लगेच आपण थोडंसं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि छान शिजेपर्यंत हलवायचं आहे. आता तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला किती पातळ पाहिजे, कारण भाज्या आपण भरपूर घातलेल्या आहेत त्याच्यामुळे पातळ पण करू शकता. तर छान असं जे आपण कॉर्नफ्लॉवर घातलं आहे ते शिजेपर्यंत आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. बघू शकता थोडं थोडं पाणी घालून आपण हलवत आहोत. तर कॉर्नफ्लॉवर मी अजून एक चमचा घातलेला आहे, त्याच्याने छान असा कलर पण येणार आहे आणि टेस्ट पण येणार आहे. त्याच्यात अजून आपण मीठ घातलं नाही जास्त, त्याच्यामुळे कारण सॉसमध्ये मीठ असतं म्हणून आपण मीठ नंतरच घालायचं. तर बघ बघू शकता तुम्ही श्रेयांशी कशी त्याच्यामध्ये मंचुरियन घालत आहे. तिला मध्ये मध्ये असं काम करायला खूप आवडतं. सर्व मंचुरियन त्याच्यामध्ये आता सगळे बॉल आपण घालून घेणार आहोत. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि बॉलसुद्धा आपण एकदम ब्राऊन कलरचे असे फ्राय करून घेतल्यामुळे ते खूप छान दिसत आहेत आणि छान आतपर्यंत ते शिजले. ते तुम्हाला फोडून दाखवायचे राहिले माझं, तर बघू शकता. तर तुम्ही अशा प्रकारे घट्ट ग्रेव्ही पण ठेवू शकता. मी थोडंसं पाणी घातलेलं आहे अजून, कारण की मुलांना थोडंसं पातळ हवं होतं. बघू शकता आपले मस्त व्हेज मंचुरियन डिश तयार आहे. तर तुम्ही तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.